शेतकऱ्याची गोष्ट. सूर्यकाका गावातील एक कष्टाळू शेतकरी होते. त्यांचे वय 60नजीक आले होते, पण अजूनही ते तितक्याच जिद्दीने शेती करत होते. सकाळी लवकर उठून शेतात जाणे, बैलांना चारा पाणी देणे, नांगरणी, पेरणी, मशागत, काढणी आणि बाजारात माल नेणे हे त्यांचे रोजचे जीवन होते. गावातील इतर लोक कधीकधी त्यांना म्हणायचे, "सूर्यकाका, आता आराम करा, मुलांना शेती सांभाळू द्या." पण ते हसून म्हणायचे, "शेती ही माझी आई आहे. ती सांभाळणे, तिची काळजी घेणे हा माझा जन्मसिद्ध हक्क आणि कर्तव्य आहे." गेल्या काही वर्षांत निसर्गाच्या लहरीमुळे सूर्यकाकांना खूप अडचणींना सामोरे जावे लागले होते. कधी पाऊस वेळेवर पडायचा नाही, तर कधी अवेळी गारपीट होऊन पीक नष्ट व्हायचे. कधी बाजारात योग्य दर मिळायचा नाही, तर कधी मध्यस्थांनी कमी भाव लावून त्यांची मेहनत वाया घालवायची. तर त्यांनी मोठ्या मेहनतीने कांदा पिकवला, पण बाजारात भाव इतका कमी मिळाला की तो विकण्यापेक्षा शेतातच सडू द्यावा लागला. त्या रात्री सूर्यकाका खूप अस्वस्थ होते. त्यांना त्यांच्या वडिलांची शिकवण आठवली, शेतकरी हा मातीशी जोडलेला असतो, तो कधीच हार मानत नाही. सूर्यकाकांचे कुटुंबही शेतीत मदत करायचे. त्यांचा मोठा मुलगा रामू ट्रॅक्टर चालवायचा आणि छोटा श्यामू खत आणि बियाण्यांची व्यवस्था बघायचा. आई, वहिनी आणि बायको सगळ्या शेतमजुरांसोबत काम करत असत. सगळे मिळूनच शेतीला उभं करत होते. एके दिवशी सूर्यकाकांच्या शेतात पाणीटंचाई झाली. विहिरीतील पाणी संपत आले होते. मग त्यांनी आपल्या शेतात ठिबक सिंचनाचा अवलंब केला आणि कमी पाण्यातही पीक जोमाने वाढवले. त्यांची ही कल्पना गावातील इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरली. हळूहळू सूर्यकाकांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करायला सुरुवात